प्रबोधनाचं अधिवेशन या ठिकाणी सुरू आहे. अशा राष्ट्रमाता अहिल्यामाता होळकर, या देशाला इंग्रजापासून मुक्त करण्यासाठी अविरतपणे लढणारे महाराजा यशवंतराव होळकर, बहुजन समाजातील स्त्री शिकली पाहिजे. स्त्री शिकली तर त्या घराचा उद्धार होतो, फक्त घराचा नाही तर समाजाचा उद्धार होतो आणि पर्यायाने समाजाचा नाही तर राष्ट्राचा उद्धार होतो. हा सिद्धांत कृतीमध्ये उतरवणारे कर्मवीर विचारवंत महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाता फुले, तुम्हा आम्हा सर्वांना आरक्षण देणारे राजर्षी शाहू महाराज आणि ज्यांनी हे सर्व मानवतावादी विचार, म्हणजे मग जे जे ज्याप्रमाणे सांगितलं गेलं की मनुस्मृती या देशामध्ये होती, ज्या मनुस्मृतीने तुम्हा आम्हाला शिक्षणाची दारं बंद केली होती, ज्ञानाची दार बंद केली होती, अर्थबंदी केली होती, सप्तबंदी केली होती, या सर्व बंदींच्या विरोधामध्ये सर्व विषमतेच्या सिड्यांना आडवं करून ज्यांनी समानतावादी व्यवस्था आणण्यासाठी या देशाला संविधान दिलं आणि ज्यांचं कर्तृत्व फक्त संविधानापुरतंच मर्यादित नसून आज देशामध्ये मी ज्या युकेमध्ये शिकतो, स्कॉटलंडला शिकतो किंवा अमेरिकेमध्ये जरी गेले तर ज्यांच्या नावाने प्रत्येक विद्यापीठामध्ये शिक्षणाच्या संघटना आहेत, विद्यार्थ्यांच्या संघटना आहेत, असे जागतिक स्कॉलर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महामानवांचे चरणी मी वंदन करतो. माझा परिचय या ठिकाणी दिला. मी सकाळी हैदराबादवरून आलो. मी यासाठी म्हात्रे सरांना याआधी मी कल्पना दिली नाही की मी येतोय. त्याचं कारण होतं की मला बोलायचं नव्हतं, मला बसून ऐकायचं होतं सर्वांना. कारण बोलायला गेलं, स्टेजवरती गेलं की खालच्या गोष्टी ऐकू येत नाही. खालचे लोक, खालचे नाही म्हणता येणार, पण ज्यांच्या सर्वसामान्य लोकांमध्ये आपण बसतो त्यांचे दृष्टिकोन ऐकायला मिळत नाही. त्याच्यामुळे मी म्हात्रे सरांना सांगितलं नव्हतं, पण आज या ठिकाणी त्यांनी मला ऐन वेळेवरती बोलण्याची संधी दिली, तीही या विषयावर की आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रात सुरू असलेली भांडणे जातीय द्वेष न वाढवता समुपचाराच्या पद्धतीने सोडवण्याची प्रक्रिया काय असायला हवी. त्याच्या आधी मी सर्वप्रथम जे बांधव होते ज्यांनी सांगितलं की आरक्षण हे 5 वर्षासाठी किंवा विदेशात आरक्षण असतं की नसतं, तर तुम्हाला माहिती असेल की ब्लॅक मुवमेंट, ब्लॅक पॅन्थरची मुवमेंट अमेरिकेमध्ये फार मोठी झाली होती, जिथे जो अस्पृश्य समजला जाणारा ते अमेरिकेतला समाज होता ब्लॅक पॅन्थर, त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात क्रांती केली आणि त्या क्रांतीमुळे त्यांना आज विशेष अधिकार त्या ठिकाणी बहाल केले जातात. त्यामुळे ज्या ज्या देशामध्ये असे अन्याय ज्या ज्या समुदायावरती झाले त्या त्या ठिकाणी त्या त्या प्रकारच्या व्यवस्था निर्माण केलेल्या आहेत. दुसरा प्रश्न त्यांचा होता की 5 वर्षासाठी आरक्षण, तर बाबासाहेबांनी संविधान लिहिताना 10 वर्षासाठीचं आरक्षण हे पॉलिटिकल रिझर्वेशन होतं. म्हणजे आज जे संसदेमध्ये किंवा जे आमदार आपले आरक्षित मतदारसंघातून निवडून येतात, आणि हे अतिशय पांढरे सर मी मोठ्या गांभीर्यपूर्वक म्हणतोय की धनगर समाजातला एक विशिष्ट वर्ग जे आरक्षणासाठी लढतोय ते पॉलिटिकल रिप्रेझेंटेशनचं आरक्षण हे 10 वर्षासाठी होतं. सोशल रिप्रेझेंटेशन म्हणजे जे सामाजिक मागासलेपणा आहे तो सामाजिक मागासलेपणाचं आरक्षण या देशातून कुणीही समाप्त करू शकत नाही. 548च्या 548 खासदार जरी कुठल्याही पक्षाचे आले तरी ते समाप्त करू शकत नाही, कारण या देशाच्या बेसिक स्ट्रक्चर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठेवलेलं आहे, जे समता, स्वातंत्र्यता आणि बंधुता हे ज्या घटनेचं, राज्य घटनेचं मूलभूत तत्व आहे, त्यामध्ये हे रिप्रेझेंटेशनचं आरक्षण आर्टिकल 15-16च्या यामध्ये दिलेलं आहे आणि ते कधीही नष्ट करता येत नाही. त्यामुळे SC STचं आरक्षण, OBCचं आरक्षण हे कधीही नष्ट करता येणार नाही. ते 10 वर्षासाठी नाही, ते अविरत काळासाठी आहे, हेही मी या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे. आता जो विषय आहे की आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र मागील काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणामध्ये दगदगतोय. त्यामध्ये मागील एक वर्ष आधीपासून जे जरांगे पाटलांचं आरक्षणाचं आंदोलन आहे हे फार मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. धनगर आदिवासींच्या संदर्भातलं आरक्षणाचं एक प्रकरण मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. मला असं वाटतं की एका प्रमुख वक्त्यांनी बोलताना सांगितलं की 1947 जेव्हा भारत स्वातंत्र्य झाला आणि त्याच्यानंतर मला वाटतं 2 वर्ष 11 महिने 18 दिवस पर्यंत बाबासाहेबांनी मेहनत घेऊन जे संविधान 26 जानेवारी 1950 रोजी दिलं होतं, त्या संविधान देताना बाबासाहेबांनी सांगितलं होतं की कुठलंही संविधान हे किती चांगल्या पद्धतीचं आहे, लिहिलेलं आहे, याच्यावरती ते त्याचं ग्रेटनेस ठरत नाही. ते ग्रेटनेस ठरतं की त्याला इम्प्लिमेंट करणारे लोक कसे असतील आणि इम्प्लिमेंट करणारे असणारे जे लोक आहेत त्यांच्याकडे कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी असली पाहिजे. बाबासाहेबांनी काय सांगितलं की संविधानिक नैतिकता, कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी, आणि ही कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी जोपर्यंत या देशाच्या निर्णय करणाऱ्या, तयार करणाऱ्या लोकांमध्ये येणार नाही तोपर्यंत या देशातल्या संविधानाचं परिपूर्ण अंगाने इम्प्लिमेंटेशन होणार नाही. संविधान हा धार्मिक ग्रंथ नाही, त्याच्यामध्ये हवे ते बदल घडता येतात आर्टिकल 368 अंतर्गत. हवे ते म्हणजे कुठले बेसिक हे नाही जे समता, बंधुत्व आणि न्याय देण्याच्या या गोष्टीला तडा न जाऊ देणार आहे, परंतु काळानुरूप ज्या गोष्टी करायला लागत असतात. आता यावेळेस तुम्ही पाहिलं असेल की थर्ड जेंडर, ट्रान्सजेंडर कम्युनिटी आहे, त्यांना न्याय देण्यासाठी त्यावेळेस तरतूद केल्या गेली नव्हती, आता केल्या गेली. म्हणजे नव्याने जे जे प्रश्न निर्माण होतील त्या त्या प्रश्नांवरती तरतूद करण्याची ताकद संविधानाने दिलेली आहे. संविधान हा धार्मिक ग्रंथ नाही, तो जिवंत ग्रंथ आहे, तो वेळेनुसार बदलता येतो, हे बाबासाहेबांनी आर्टिकल 368च्या माध्यमातून दिलेलं आहे. आणि ते देत असताना, संविधान देत असताना बाबासाहेबांनी या देशाच्या लोकशाहीची व्याख्या सुद्धा केलेली आहे. लोकशाहीची व्याख्या करताना आपल्याला काय वाटतं? By the people, of the people, for the people. लोकांची लोकांसाठी लोकांनी निर्माण केलेली व्यवस्था म्हणजे लोकशाही. पण बाबासाहेबांनी हे नाही म्हटलं, बाबासाहेब त्याच्या पुढे गेले, हे मर्यादित लोकशाही आहे. बाय the people म्हणजे काय? आताही मेजॉरिटी बाय the people लोकांनी दिलेलीच आहे.
दिलेलेच आहे ना. निवडणूक मतदान कोणी केलं? लोकांनी केलं, मेजॉरिटी दिली. Of the people, of the people म्हणजे काय? लोकांची, म्हणजे लोकांना मतदानाचा अधिकार आहे. लोकांनी मतदानाचा अधिकार गाजवला, बाय the people झालं, ऑफ the people झालं. पण फॉर the people साठी ही डेमोक्रेसी काम करते. फॉर the people म्हणजे जो रानावनात राहणारा आदिवासी असेल, भटका विमुक्त असेल, गावगाड्यात पिचणारा दलित समाज असेल, त्याच्यासाठी ही फॉर the people साठी काम करणारी ही व्यवस्था आहे का? तर त्याचं उत्तर निगेटिव्ह यायला लागतं, कारण जी कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी आहे इम्प्लिमेंटरकडं, ज्यांना इम्प्लिमेंट करायची आहे त्यांच्याकडे ती नाही आहे. आणि त्यासाठी मग बाबासाहेबांनी सांगितलं होतं की by the people, of the people आणि फॉर the पीपलच्या पुढे जाऊन जी व्यवस्था which can brought the revolution, जी क्रांती आणू शकते रक्ताचा एक थेंबही नाही सांडता, म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये which can brought the socio economic revolution in the life of common people, रक्ताचा थेंब न सांडता ही जी अशी क्रांती आणू शकते ती म्हणजे डेमोक्रेसी आहे, ती म्हणजे लोकशाही आहे आणि ती भारतीय लोकशाही असायला पाहिजे. राजकीय समानतेच्या गोष्टी आपण वोटिंगच्या माध्यमातून करतो की अंबानीला एकाच मताचा अधिकार आहे, मला एकाच मेंढपाळाच्या पोराला अधिकार आहे, कोणाला आणखी भिकाऱ्याला पण एकच मताचा अधिकार आहे. राजकीय समानता आहे, बरोबर आहे. पण अंबानीच्या पोराचं लग्न एक एक वर्षभर करोडो अब्जोच्या याच्यात चालतं. या देशातल्या काहीतरी पर्सेंट लोकांची, मी मागे एक सर्वे वाचला, काहीतरी 10% लोकांची संपत्ती या देशाच्या जवळपास 90% इतक्या संपत्ती एवढी आहे. तर ही समानता आली का? ही समानता आली नाही. आणि म्हणून आज जे हे चाललेलं आहे आरक्षणाच्या नावाने, आपण फक्त हे बघतो की मराठा समाजाला वाटतं की आरक्षण मिळालं पाहिजे, पण आरक्षण मिळवताना त्यांचा युक्तिवाद काय राहतो की बाबा आमच्या मुलांना शिक्षण मिळत नाही, आमच्या मुलांना नोकऱ्या मिळत नाही, आमच्या मुलांना रोजगार मिळत नाही. पण रोजगार निर्मिती करण्याचं साधन आरक्षण नाहीये. हे बाबासाहेबांनी सांगितलं आणि सर्वांनी सांगितलं. आरक्षण कशासाठी आहे की ज्याच्याकडं जो कायम कित्येक पिढ्या वर्षांपासून मागे ठेवल्या गेलेला आहे, ज्याला प्रतिनिधित्व मिळालेलं नाहीये, अशा समूहाला समोर येण्यासाठीची एक शिडी म्हणजे आरक्षण आहे, एक लिफ्ट म्हणजे आरक्षण आहे. हे मजबूत असणाऱ्या लोकांसाठीच आरक्षण नाही, जे ताकदीने आहे त्यांच्यासाठीच आरक्षण नाही. आणि म्हणून मराठा समाजाचा हा घटनात्मक पेच आहे की त्यांना बॅकवर्ड क्लास म्हणून ते कधी नव्हतेच, ऐतिहासिकरित्या नव्हते. मी तर ते केस वाचत होतो, त्या केसमध्ये जे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट होतं, मागील 9 जे कमिशन आणि कमिट्या झालेल्या आहेत मराठा समाजावरती, त्या प्रत्येक यांनी आता हा शेवटचे जे कमिशन झालं त्याच कमिशनने त्यांना आरक्षण दिलं आणि त्याच्यावरती क्वेश्चन मार्क केले गेले की तुम्ही डेटा कसा वापरला, मेथडॉलॉजी काय वापरली. पण नारायण राणे यांनी जे आरक्षण दिलं होतं 2014च्या दरम्यान, त्यावेळेस नारायण राणेंनी असं म्हटलं की मराठा समाज हा बॅकवर्ड आहे. कसा? इकॉनॉमिकली, म्हणजे आर्थिक पातळीवर तो बॅकवर्ड होतोय, पण सोशली बॅकवर्ड नाही, पॉलिटिकली बॅकवर्ड नाही. सगळ्यात जास्त मुख्यमंत्री असतील, दूध संघ असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या सगळ्यांच्या मध्ये रिप्रेझेंटेशन मराठा समाजाचं आहे. त्याच्यामुळे त्यांना त्या दृष्टीने मागास म्हटलं जाणार नाही. कुठल्या दृष्टीने? एक आदिवासी किंवा एक धनगर, एक मेंढपाळाचा व्यक्ती तहसील ऑफिसमध्ये गेल्यानंतर तो असा असा जातो, साहेब हे भेटीन का? पण तेच मराठा समाजातला व्यक्ती गेला तर तो त्या धाडसाने जातो, कारण त्याला ते कल्चरल कॅपिटल पहिल्यापासून मिळालेलं असतं, त्याने ते नेतृत्वाच्या गोष्टी पाहिलेल्या असतात आणि तो धाडसाने जाऊन तिथं म्हणतो की साहेब हे असं करा. हे जे बोलण्याचं टोनिंग आहे ना, हे सुद्धा मागासलेपण आणि पुढारलेपणाच्या गोष्टी आहेत, हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. वागण्याचं टोनिंग, बोलण्याचं टोनिंग, बसण्याचं टोनिंग हे कशावरती डिपेंड ठरतं? हे तुमच्या आमच्यावर. बुद्धिजीवी लोकांना सुद्धा हे माहिती आहे की जरांगे साहेब जे मागत आहेत ते वास्तविकरित्या होणे शक्य नाही, संविधानिकरित्या तर शक्यच नाही. फक्त बोलीन कोण, मांजराच्या गळ्यात घंटा बांधीन कोण, अशी अवस्था असल्यामुळे ते सगळेजण शांत राहण्याच्या प्रक्रियेत होतात. पण अनेक जण बोलले, अनेकांनी अनेक आंदोलन केले. पण हे सगळं करत असताना हे जर निपटवायचं असेल तर मला असं वाटतं की मराठा समाजामध्ये सुद्धा एक आर्थिक अनास्था निर्माण झालेली आहे. आर्थिक अनास्था कशामुळे निर्माण झालेली आहे? 1991 नंतर LPG reform जे आपण घेतलेले, मनमोहन सिंग साहेबांचं निधन झालं, त्यांच्याच ते जेव्हा अर्थमंत्री होते त्यांच्या काळामध्ये LPG जो आला, ज्याला खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण म्हटलं जातं, खाऊज्या ज्याला म्हटलं जातं डाव्या चळवळींच्या अँगलने, की त्यानंतर समाजव्यवस्था बदलत गेलेली आहे, शेतीचं रूप कमी कमी होत गेलेलं आहे, कुटुंब व्यवस्था, लोक वाढले, शेती कमी झाली. मराठा समाजाचं पारंपरिक डॉमिनन्स म्हणजे जे वर्चस्व होतं ते डॉमिनन्स हे लँड कॅपिटलवर होतं, म्हणजे गावातल्या जमिनीवरती होतं आणि त्याच्यावर नंतर पॉलिटिक्स त्यावरती निर्माण होत होतं. पण आता ते लँड कॅपिटल निघून गेलं, तो डॉमिनन्स निघून गेला, पण जो मनामध्ये आहे, जो मेंदूमध्ये आहे, जसं गुलामीचं जे सांगितलं होतं की हत्तीला लहानपणापासून ते बांधून ठेवला साखळदंडाने आणि नंतर गवताच्या याने जरी बांधला तरी त्याला ते साखळदंडच वाटायला लागतो, तसं मराठा समाजाचं झालेलं आहे. कदाचित आता त्यांच्याकडची आर्थिक सुबत्ता निघून गेलेली आहे, परंतु आजही मराठा समाजाच्या मानसिकतेमध्ये कदाचित हाच भाव आहे की आम्हीच राजे आहोत, गावाचेही, गल्लीचेही, तालुक्याचेही, राज्याचेही, हे त्यांनी समजून घेतलं पाहिजेत आणि आधुनिक काळाला अनुसरून त्या पद्धतीने रोजगाराच्या कारण EWS आरक्षण आहे, मराठा समाजाला आरक्षण नाही असं कोण म्हणतोय?
EWS आरक्षण नाही का? त्यांना दिलेलंच आहे. आर्थिक पातळीवरचं आरक्षण दिलेलं आहे, अनेक सुविधा दिलेल्या आहेत, याही त्या पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, ओबीसी समाजापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. धनगरांचा एक वेगळा प्रश्न आहे, तो घटनात्मक वेगळ्या अँगलने आहे, त्यावर मी काय जास्त काय बोलणार नाही, तितका अधिकार मला नाही, मी ते त्यावरती अजून अभ्यास करतोय. परंतु त्याचं मला वरवरचं असं आकलन आहे धनगर समाजाच्या आरक्षणाच्या या चळवळीबद्दल की ही चळवळ मोठ्या प्रमाणात राजकीय आहे. म्हणजे कुठलीही आंदोलन धनगर समाजाची जर पाहिली आरक्षणाच्या संदर्भातली, तर त्यांचं सगळ्यांचं एकच म्हणणं असतं की म्हणजे आता या निवडणुकीच्या आधी की आमचा एकच प्रतिनिधी विधिमंडळात होते, एवढा मोठा समाज आहे, त्यांचं प्रतिनिधी, आमचं प्रतिनिधित्व वाढायला पाहिजे. मग मला एक दिवस असा विचार आला की समजा आपण असं म्हटलं धनगर समाजाच्या लोकांना, <clears throat> नेत्यांना, की आरक्षणाचा, राजकीय आरक्षणाचा मुद्दा बाजूला काढला, की राजकीय आरक्षण सोडून द्या, एक मिनिटासाठी विचार करू नका, खरोखर तुम्ही स्वतःला आदिवासी म्हणता का? आपण आदिवासी म्हणून घेण्यासाठी किंवा आदिवासीमध्ये जाण्यासाठी ही तडफड कशासाठी की आम्हाला राजकीय आरक्षण नाही. समजा तुम्हाला दिलं राजकीय आरक्षण, पण तुम्ही त्याच्यानंतर आदिवासी म्हणून घेता का? अहो तुम्ही मेंढपाळांना जवळचं नातेवाईक म्हणत नाही. म्हणजे मी तर त्या कुटुंबातला आहे, मला माहिती आहे ते आमच्यातले नाही, ते खालचे आहेत. हाके सरांना पण माहिती असतील, खिलारी पण नातेवाईक, आता इथं नाव थोडेसे बदलले पण आमचे नाते आहेत, त्यांना सुद्धा जवळ घेत नाहीत. हे आता 8-10 वर्षापासून ते लोकांच्या लक्षात यायला लागलं की आदिवासी दिसण्यासाठी धनगर मेंढपाळ असले पाहिजे, तर ते वाटतील, दिसीन म्हणून भेटीन, त्याच्यामुळे त्यांना जवळ धरण्यात आलं की त्याच्यामुळे ते आता आंदोलनात दिसतात, फटक्यावाले लागतात, नाही तर ते दिसत नव्हते आधी, दिसले तरी ते असे कोपऱ्यात असायचे, आता ते यावं लागतात, कॅमेरामध्ये आले पाहिजेत म्हणून. तर हा प्रश्न धनगरांच्या नेत्यांना सुद्धा विचारला पाहिजे की तुम्ही जे ही लढाई करताय ही तुमच्या राजकीय स्वार्थासाठी आहे की तुम्हाला समाजात बदल घडवून आणायचा आहे. बाबासाहेबांची लढाई ही स्वतःच्या स्वार्थासाठी नव्हती. त्यांचे लेकरं किती मेले हे तुम्हाला माहिती आहे, त्यांच्या पत्नीचे काय हालअपेष्टा होते हे तुम्हाला माहिती आहे, चळवळीसाठी त्यांनी काय काय भोगलं हे त्यांना तुम्हाला माहिती आहे. अहो 100 वर्षानंतर आज मी तिथे गेलो शिकायला UK मध्ये. बाबासाहेब 100 वर्ष आधी गेले होते, त्यांना 1922-23 साली त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून डिग्री घेतली होती. आज गेल्यानंतर सुद्धा मला तर स्वप्नच वाटायचं हाके सर की मी खरंच आलो का इथं. सुप्रिया सुळेचा पोरगा बाजूच्या विद्यापीठात शिकताय, ते त्यांना घेऊन त्या रस्त्यावरती हिंडतायत. मराठी हिरो हिरोईन त्या रस्त्यावरती हिंडतायत. सैफ अली खान, करीना कपूर फिरत होते रस्त्यावर. हे तर पिक्चर स्वप्नातच होतं ना आपल्या. आपल्या मायबापाने तर फक्त दऱ्यान खोऱ्याच पाहिले आणि मेंढरन खंडीच पाहिले. हे बदल घडवण्याची ताकद फक्त शिक्षणात आहे, ते डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं होतं. आणि जाताना सुद्धा एवढंच सांगेन की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हा जो मूलभूत मॅसेज बाबासाहेबांनी दिला होता की एज्युकेशन फर्स्ट, पहिली प्रायोरिटी शिक्षण, मग संघटित आणि मग संघर्ष, हा याच्यावरती जो समाज होईल तो मला असं वाटतं, जसं बाबासाहेबांनी सांगितलं की ज्या समाजात इंटेलेक्च्युअल लोक असतात, म्हणजे इंटेलेक्च्युअल कॅपिटल ज्या समाजात असतात, स्कॉलर असतात, त्या समाजाला फरक पडत नाही की तिथं सत्ता आहे की नाही आहे. आज कोणात ताकद नाही ॲट्रॉसिटी ऍक्टला हात लावायची, कारण बाबासाहेबांच्या विचारांवरती चालणारे स्कॉलर दलित समाजात आहेत. ज्या दलित समाजाला पाणी पिण्याची हे नव्हती, गावात राहण्याची सुद्धा परवानगी नव्हती. आज अनेक मित्र आहेत माझे की जे न्यूयॉर्क युनिव्हर्सिटीमध्ये अभ्यास करतात, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये करतात, ऑक्सफोर्डमध्ये करतात. धनगरांना नाव नुसती माहिती युनिव्हर्सिटीची, इतक्या युनिव्हर्सिटीतना अभ्यास करतात. का? कारण त्यांनी बाबासाहेबांचा तेवढा संदेश घेतला. आणि तेही बाबासाहेबांनी सांगितलं होतं, 1946चं भाषण आहे, भाषण नाही, पत्र लिहिलं होतं त्यांनी. नागपूरला एक स्टुडंट फेडरेशनची एक सभा झाली होती, त्याला त्यांना जाता आलं नाही त्या अधिवेशनाला. त्यांनी पत्र लिहिलं की आपल्या विद्यार्थ्यांनी कुठलाही इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स बाळगू नये, दुय्यमपणा बाळगू नका आणि इतका अभ्यास करा, इतका अभ्यास करा की तो दुय्यमपणा नष्ट झाला पाहिजे आणि त्या अभ्यासाचा उपयोग स्वतःसाठी न करता समाजासाठी करा. कारण ज्या दिवशी आपण परिपूर्ण पद्धतीने अभ्यास करायला लागतो, समाजासाठी करायला लागतो, ॲटोमॅटिक स्वतःच होऊनच जातं. त्याच्यामुळे ते दुय्यम आहे स्वतःच. एवढंच सांगेल या निमित्ताने. आणि मला असं वाटतं की अनेक या गोष्टी आहेत, त्यावरती विचार झाला पाहिजे. आणि हा महाराष्ट्र एक संघ तर मी म्हणणार नाही, एक संघ कधी नव्हताच, त्याच्यामध्ये अनेक ब्लॉक्स आहेत. फक्त असंच की जसं ज्याप्रमाणे एक ब्लॉकला दुसरा ब्लॉक असं जसं घोंगडीला विणत विणत जातो तसा तसा तो विणून एकत्र राहतो. घटनेमध्येही एक घटना दिसत असली तरी 395 कलम बाबासाहेबांचे त्यावेळेस होते. प्रत्येक कलमाचा अर्थ वेगवेगळा होता आणि त्यांचं वैशिष्ट्य वेगवेगळं होतं, पण त्यांचं स्वातंत्र्यही तसं होतं. तसं या महाराष्ट्रामध्ये जो जो समूह आहे त्याला त्याचे हक्क, डिग्निटी, सन्मान आणि अधिकार या महाराष्ट्रात मिळायला पाहिजेत आणि तितक्याच प्रेमाने आणि गुणी गोविंदाने ते राहिले पाहिजेत. इतकंच या ठिकाणी बोलतो.
तुम्ही जे UKला गेला आहात त्या ठिकाणी तुम्ही कशासाठी गेला आहात, कोणत्या विषयावरती तुम्ही PhD करत आहात, तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे त्यातून ते जरा सांगा.
हां, तर माझा PhD म्हणजे कदाचित तुमच्यातले काही लोकांना माहिती आहे की मेंढपाळांच्या अधिकाराविषयी चळवळ काही वर्षापासून मी करतोय. माझ्या PhDचा विषय हा भारतीय राज्य स्टेट म्हणजे इतिहास काळापासून भटक्या समाजासोबत कसं स्टेट काम करत आलेलं आहे. स्टेट म्हणजे राज्य संस्था. आधी इंग्रज राज्य करत होते, आता दुसरे आले, पण हे करत असताना यांच्या पॉलिसीज कशा आहेत की जे म्हणजे इंग्रजांच्याच पॉलिसी आजच्या काळामध्ये कशा कंटिन्यू आहेत आणि ते कसं शोषण करतायत भटक्या पशुपालक समूहाचं. आणि त्यातला दुसरा एक विषय आहे की म्हणजे भटक्या पशुपालक समाज म्हणजे धनगर समाज, आणि हा धनगर समाज सामाजिक राजकीय कशा पद्धतीने एकरूप होऊन मोठा होण्याचा प्रयत्न करतोय. तर आज मी या ठिकाणी याच्यासाठी आलो होतो की मौर्य क्रांती सेवा संघ हा धनगर समाजाच्या एकीकरणामध्ये कशी भूमिका बजावतोय याच्यावरती मी एक पॅराग्राफ, एक चॅप्टर त्याच्यामध्ये लिहिणार होतो, एक काही भाग लिहिणार होतो. त्याच्यासाठी मी शांतपणे मागे बसलो होतो, पण सरांनी इथपर्यंत आणलं. हा माझा त्या ठिकाणी विषय आहे. आणि मला असं वाटतं की मी ज्या ठिकाणी म्हणजे
ओव्हरऑल हे आम्हाला माहिती आहे सगळं. ओव्हरऑल जगभरामध्ये मेंढपाळांना तिथली सरकार कशी वागणूक देतात, कारण मी एक चित्र बघितलं होतं की विमानामधून मेंढरांचा प्रवास सुरू आहे किंवा खास करून काही देशांची जी अर्थव्यवस्था आहे ती शेळी मेंढी पालनावरती त्या देशाची संपूर्ण अर्थव्यवस्था उपलब्ध आहे. तुम्ही काय त्या अंगानं अभ्यास केला का?
नाही, माझा पर्टिक्युलर तसा अँगलने अभ्यास नाही की इकॉनॉमीमध्ये पशुपालकांचा काय रोल आहे, पण माझा या अँगलने डेफिनेटली अभ्यास आहे की जगभरातले जे पशुपालक आहेत, मग तुम्ही जर आफ्रिकन कंट्रीजमध्ये गेले तर त्या कंट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात पशुपालक आहेत. त्या सर्व पशुपालकांचा एक कॉमन कन्सर्न आहे, म्हणजे भारतातल्या महाराष्ट्रातल्या धनगरांचाच नाही तर भारतातले जे कुरबा असतील, खालचे रबारी असतील, मालधारी असतील, गडरी असतील, गड्डी असतील वरती नॉर्थमधले आणि बाहेरच्याही देशातले जिथं जिथं पशुपालक आहेत त्या सर्वांचा एक कॉमन प्रॉब्लेम हा आहे की जे गायरान ज्याला आपण म्हणतो किंवा ग्रेझिंग एरिया ज्याला म्हणतो, कॉमन्स ज्याला म्हणतो, ते नष्ट होत गेलेले आहेत. ते त्या ज्या लँड आहेत त्या कॅप्चर केल्या गेलेल्या आहेत आणि त्यांच्याकडं ती माध्यमं राहिली नाही. कारण त्यांचा थेट म्हणजे मेंढपाळ जिथं ज्या कुरणावरती चारतो त्याच्यावरती त्याचा लिगल अधिकार नाही, कायदेशीर अधिकार नाही, पण त्याचा कल्चरल राईट्स आहे, सांस्कृतिक अधिकार आहे. जसं झूम कल्टिवेशन, झूम शेती तुम्हाला माहिती असेल आदिवासी समूहात करतात, त्यांचा तो सांस्कृतिक अधिकार त्याच्यावरती आहे कायदेशीर. कारण कागदपत्र जपायला तर कोणाला मेंढरं म्हणजे आता माहितीच वेळ भेटत नाही किंवा तितकी लिटरसी आपल्याकडे नव्हती. त्यामुळे हा जो जागतिक कन्सर्न आहे की लँडच राहिलेलं नाही चरण्यासाठी, या प्रश्नाला कशा प्रकारे होत आहे हे टॅकल करण्यासाठी धनगर ॲज अ केस स्टडी म्हणून मी वापरतोय. Thank you. Jai Malhar, Jai Bhim.
धन्यवाद सर. शेवटी ही विचाराची पिढी आहे, विचारानेच.